हे आहे माझं मागच्या तीन दिवसाचं वेट, कारण मी ना तीन दिवस काही शूटच केलं नाही आणि व्लॉग बनवलंच नाही, कारण माझ्या मोबाईलमध्ये नव्हतं स्टोरेज. पहिल्या दिवशी वजन भरले एकोणसत्तर पॉईंट. त्या दिवशी ना आम्ही दिवसभर म्हणजे मी दुपारी एकदा जेवण केलं होतं.
त्या दिवशी.
त्यानंतर आम्ही इव्हिनिंगला गेम झोनला गेलो आणि तिथे गेल्यानंतर काय खाल्लं, सेकंड डेला वेट किती भरलं, पुढं मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, सगळं सांगणार आहे, पण मला जसं फील झालं आहे तसं. तर इकडे गेम झोनला गेलो. हा व्हिडिओ तुम्ही छोटे छोटे व्हिडिओ बघितलेच असेल तर ना घरी खूप बोर होत होतं आणि खूप दिवसापासून आम्हाला गेम झोनला जायचं होतं. शिवला नेलं नव्हतं, शिवला घरी खेळायला नसतंय. सो मग म्हणलं चला आज जाऊया म्हणून, वेळ पण होता इव्हिनिंगला. तर मग आम्ही काहीतरी चार पाच वाजता गेलो होतो. तर शिवांशने खूप जास्त एन्जॉय केला, त्याला खूप मज्जा आली आणि आम्ही पण दोघांनी एन्जॉय केला. तर भारी वाटलं. आणखीन आम्ही आम्हाला असं वाटतं आता आणखीन त्याला महिन्यातून एकदा तरी न्यायचं म्हणून असं आम्ही ठरवलं. तर त्या दिवशी ना तिथं आम्ही काय काय खाल्लं तर म्हणजे मस्त खेळलोत वगैरे, छान झालं सगळं. आणि दुपारी एकदा खाल्लेलं होतं मी, म्हणून मला काही खायचं नव्हतं, कारण मी दिवसातून एकदा खायचं ठरवले की म्हणजे फक्त दुपारी जेवायचं, बाकी सकाळी काही नाही, ब्रेकफास्ट नाही, डिनर नाही, काही नाही काही नाही. तर सगळे म्हणत होते बर्गर खाऊया बर्गर खाऊया, पण नाही, मी म्हणलं बर्गर नाही खाणार, त्यात खूप जास्त कॅलरीज असतात. मग कोल्ड कॉफी आणि थोडे दोन चार फ्राईज खाल्ले आणि आलोत घरी. तर त्या दिवशी तर ते झालं का, आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशीचं वेट दाखवते. तर त्याच्या सेकंड डेला वेट भरलं एकोणसत्तर पॉईंट पासष्ट. म्हणले ठीक आहे, वाढून नाही आलं, कारण लास्ट डेला एकोणसत्तर पॉईंट ऐंशी होतं, म्हणले ठीक आहे. त्यानंतर आणखीन आपण आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी पण बीडला गेलो. तर तेव्हा शिवांशला हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर काहीच खाल्लं नाही, फक्त येताना चहा पिलोत, कारण इथला चहा खूप टेस्टी आणि खूप छान आहे. तर मग दुपारीच जेवलेले होते, मग घरी आल्यानंतर काहीच नाही खाल्लं, फक्त तेवढ्या चहावरच होतं. आणि त्याच्या सेकंड डेला मी ॲक्च्युली वेट चेक केलं होतं, रेकॉर्ड पण केलं होतं ना, पण माझ्या मोबाईलचं स्टोरेज खूप फुल झालं होतं ते गेम झोनमधल्या त्या व्हिडिओनी, त्याच्यामुळं ते मला डिलीट करायला लागलं. आणि व्हिडिओ मी दोन तीन दिवस त्याच्यामुळं शूट नव्हते केले, कारण स्टोरेजच नव्हतं मोबाईलमध्ये. तर आम्ही थर्ड डेला यांच्या मित्राच्या घरी गेलो होतो. तिथं ना खूप जास्त जेवण केलं, खूप जास्त म्हणजे एकच चपाती केली, पण खूप ऑइली भाजी होती. आणि त्याच्यानंतर रात्री साडे अकरा बाराच्या टायमिंगला आम्ही मांजरसुंब्याला गेलो होतो चहा पिण्यासाठी. तर मी काही चहा पिले नाही, कारण मी घरी जेवण केलं होतं त्यांच्या घरी, म्हणजे नॉनव्हेजच खाल्लं होतं, एक चपाती आणि भाजी. त्यानंतर कोल्ड्रिंक पण पिले होते आणि बाकी काही नव्हतं खाल्लं. हां, थोडे पापड, एक दोन पापड खाल्ले होते. तर त्याच्यामुळे चहा नाही पिले एवढ्या रात्री, असं पण मला झोप आली होती. सो आता आपण बघू दुसऱ्या दिवशी वजन किती येतं आहे सकाळी. आता इथून पुढं मी डेली व्लॉग बनवेल, काय खाते काय नाही. पण मला म्हणजे मी आज दुपारी पण खाल्लं होतं आणि रात्री पण खाल्लं, म्हणजे थोडं चहा हे ते वेगळी गोष्ट आहे, पण पूर्ण पोटभर जेवण दुपारी पण आणि रात्री पण केलं, खूप वाईट वाटायला. आणि त्यात हे ऑइली खाल्लं, सिक्स्टी फाय खाल्लं, भाजी पण ऑइली होती आणि चपाती खाल्ली, त्यात भाकर नाही, दुपारी पण भाकर खाल्ली होती, रात्री चपाती. तर आता उद्या नक्की माझं वजन वाढणार आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट वाढणार. त्यानंतर शिरकुर्मा पिले, म्हणजे ते त्यांची ईद होती ना, तेव्हा आम्ही गेलो नव्हतो, तर काल गेलो होतो. तर नंतर सगळं जेवल्यानंतर शिरकुर्मा पण पिले. तर बघू आता मला उद्याचं खूप टेन्शन आलं आहे, काय होतं आहे काय नाही. आतापासून मी डेली व्हिडिओ अपलोड करेल, म्हणजे कळेल कळत जाईल डेली तुम्हालाही. हे थोडं दोन तीन दिवस स्टोरेज प्रॉब्लेममुळं मी रेकॉर्ड नाही केलं आणि एडिट नाही केलं आणि टाकलंही नाही. चला टाटा, बाय.